नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, आता या गणपतीच्या सगळ्या भक्तिमय वातावरणामध्ये घरात पण गणपती होता आणि आमच्या घरासमोर देखील मोठा सार्वजनिक गणपती असतो. तर त्या सगळ्या आनंदी सोहळ्यातून आता म्हणजे वेळ आपला रेग्युलर कामासाठी वेळ काढलेला आहे. आता आजचा व्हिडिओ हा थेट मुद्द्याला हात घालून, अर्थात हा व्हिडिओ आपला ज्योतिषीय प्रबोधनाचाच आहे. त्याला जोडून वास्तुशास्त्र त्या संदर्भातलं प्रबोधन देखील ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. मंडळी, ज्योतिषशास्त्र असू दे किंवा वास्तुशास्त्र असू दे, दोन्ही शास्त्रामध्ये एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे मला मिळणारी फलित शुभ आहेत की अशुभ आहेत, किंवा माझ्या कुंडलीमध्ये किंवा माझ्या वास्तूमध्ये दोष काय आहेत, ते दोष नसावेत, त्याच्यावर काहीतरी उपाय करायचे असतात आपल्याला. जसं कुंडलीमध्ये अनेक दोष दाखवले जातात. प्रामुख्याने शास्त्र हे निर्दोष आहे, त्यात दोष हा प्रकारच नाही आहे. त्याला फक्त दोषाचं एक लेबल लावून टाकलेलं आहे. मुद्दा लक्षात घ्या, शास्त्रामध्ये जर दोष असते तर ते शास्त्रामधून समोर आलं असतं का? नाही ना. तर शास्त्रामध्ये दोष हा नावाचा प्रकारच नाही आहे. जर दोष नाही आहेत तर मग उपायांचं काय काम तिथे शिल्लक राहतं का? उपायांचं काही विषयच नाही ना. मग दोषच नाही, मग उपाय कसले करताय?
तुम्ही म्हणाल आता हा प्रश्न असा कसा वेळासारखा विचारताय तुम्ही, किंवा असं कसं वेळ म्हणजे वेगळ्या पद्धतीने मांडताय. हीच वेगळी पद्धत भीतीदायक दडपणधारी सगळ्या गोष्टी अवडंबरित रचून तुमच्यासमोर मांडण्यात आलेल्या आहेत. मंडळी, एक लक्षात घ्या, कुठल्याही शास्त्रामध्ये दोष हा प्रकार नसतो, बरोबर ना? शास्त्र ही निर्दोष आहेत. त्यातल्या त्यात ज्योतिष संदर्भात बोलायचं म्हटलं तर ज्योतिषशास्त्रामध्ये कुठलीच घटना, प्रसंग, कुठलीही ग्रह नक्षत्रांची गोचर ही कायमस्वरूपी त्याच स्वरूपात स्थिर नसते. तसंच वास्तूमध्ये आहे देखील आहे की नाही? कारण जे ज्योतिषशास्त्रामधले जे ग्रह नक्षत्र आपण पाहतो त्यांची गुणधर्म, स्वभाव, गुणतत्व सगळे आपण पाहतो, त्यांचे परिणाम आपल्याला जाणवतात. तसेच परिणाम आपल्याला वास्तूत देखील पण जाणवतात की नाही? किंवा वास्तूमध्ये देखील आपण तेच ग्रह फक्त दिशानिहाय आपण ते त्यांना पाहतो. प्रामुख्याने तुम्हाला ज्योतिष संदर्भातून, ज्योतिषशास्त्र म्हणजे ज्योतिषीय कुंडलीशास्त्र संदर्भातून सांगायचं म्हटलं तर आपल्याला तीनच गोष्टी करण्यासाठी, म्हणजे तीन गोष्टींचा पर्याय फक्त उपलब्ध करून ठेवलेला आहे खुद खुद्द शास्त्राने. व तर त्या पर्यायाला कसं स्वीकारायचं किंवा त्या पर्यायाच्या आधारे आपण आपलं दैनंदिन जीवन कसं पुढे जगायचं यासाठी त्या पर्यायाला आधार देखील आपल्याला शास्त्रानेच देऊन ठेवलेला आहे. पण आपण त्या सहज, सोप्या, सरळ संस्कार पद्धतीला पाहतच नाही किंवा जाणून घेत नाही. जाणून घेत नाही म्हणण्यापेक्षा ती संस्कार पद्धती आहे आणि तसंच शास्त्राला अपेक्षित आहे हेच मुळात इथून मागे ज्यांनी ज्यांनी ज्योतिषशास्त्र शिकवलं किंवा ज्यांच्याकडे ज्योतिषशास्त्र स्वतःकडे राखून ठेवलं होतं त्यांनी ही गोष्ट अगदी दडपून टाकली, झाकून ठेवली, दडवून ठेवली. जनसामान्यांपर्यंत ती गोष्ट पोहोचूच दिली नाही. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की कुठलाही ग्रह नक्षत्राची जी गोचर फिरते, जे कॉम्बिनेशन तयार होतो ते कायमस्वरूपी तसं राहतं का? नाही. याचाच अर्थ एक उदाहरण म्हणून तुम्हाला द्यायचं म्हटलं तर चंद्र दर सहा तासाला बदलतो होय, रवी, बुध, शुक्र हे अडीच ते तीन दिवसाला बदलतात.
मग त्यांच्यातले दोष तुम्ही कसे काय म्हणजे शोधून काढता? त्यांना दोषी म्हणून लेबल का लावता? आणि आपण कोण आहेत ग्रहांना शुभ आणि अशुभ बनवणारे? आतापर्यंत डोक्यात हेच भरले ना, रवी, चंद्र, बुध, गुरु, शुक्र हे शुभ आणि मंगळ, राहू, श केतू, शनी हे अशुभ पापग्रह. असंच सगळं डोकं फिरवून ठेवलेलं आहे ना, तुमच्या विचाराची वाट लावून ठेवलेली आहे. तसं काही नसतं मंडळी. प्रत्येकाचं ज्योतिषशास्त्र म्हणजे ज्योतिषीय कुंडली प्रत्येकाची ही त्याची त्याची पूर्वसंचित प्रारब्ध कर्मभोगाची एक म्हणतात ना, एक त्याला काय म्हणतो, कार्यप्रणाली असते ती. तुम्हाला त्याच मार्गातून त्याच पद्धतीने मार्गक्रमण करावंच लागतं. तुमच्या हातात तरी असतं का हो कुणाच्या पोटी जन्म घ्यावा, कोण तुमचे भाऊ बहीण म्हणजे भाऊ बहीण आई वडील कुठे म्हणजे कोण कोण तुमच्या नशिबात यावेत किंवा तुमच्या जोडीला यावेत, तुमचं कुटुंब कसं असावं, कुठल्या राज्यामध्ये, कुठल्या देशामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जन्माला यावं, कुठल्या जाती धर्मामध्ये जन्माला यावं, कुठल्या पंथामध्ये जन्माला यावं, हे आपलं काहीच नसतं ना ठर. मग नेमकं त्याच पद्धतीने त्याच त्या त्याच ह्याच्यामध्ये त्याच कुटुंबामध्ये, त्याच समाजामध्ये, त्याच देशामध्ये, त्याच ह्याच्यामध्ये जन्माला येतो. काहीतरी याच्यामागे गणित असणार की नाही विधी लिखित. संचित कर्मामध्ये जे आपण कर्मभोग भोगतो ते आपल्याला त्या भोगाची पूर्तता करण्यासाठीच आपण तो जन्म घेत असतो की नाही. याचं स्पष्ट आणि सरळ उदाहरण कुठे तुम्हाला मिळतं, तर तुमच्या जन्मकुंडलीच्या ज्या जन्माच्या न वेळेस ज्या महादशा सुरू होतात त्या महादशेमध्ये जी पहिली तुमच्या जन्मनक्षत्र गोच जन्मनक्षत्राच्या ग्रहाची महादशा तुम्हाला सुरू होती की नाही, त्या महादशेमध्ये भोग्य आणि भुक्त असं लिहिलेलं असतं. म्हणजे किती भोग म्हणजे भोग कुठले भोगलेली आहे, किती त्या ग्रहाची दशा किती भोगलेली आहे आणि आता ती किती शिल्लक आहे, तिथून पुढे जी शिल्लक राहते तिथून पुढे आपल्याला ती महादशा लागू होते की नाही. म्हणजेच गेल्या जन्मामध्ये ज्या ग्रहाच्या महादशेमध्ये आपण मरण पावलेलो असतो ती जर समजा चंद्राची महादशा असेल आणि त्यातले काही वर्ष आपण भोगून झाले असतील आणि एक दोन वर्षाने म्हणजे ती महादशा संपण्यासाठी एक दोन वर्ष असतील आणि आपला मृत्यू झाला असेल, तर तीच शिल्लक राहिलेली दोन वर्षाची चंद्राची महादशा भोगण्यासाठी आपण पुढच्या जन्मामध्ये चंद्राच्याच नक्षत्रावरती जन्माला येत असतो. हे तर आपण म्हणजे हे लक्षात घेऊ शकतो की नाही महादशेच्या भुक्त आणि भोग्य ह्या मुद्द्यावरून? बदलतं का हो? आपण जे म्हणतो ना, कोणी बघितलंय गेल्या जन्मात मी काय कर्म केली होती, पण भोगतो भोगतो तो आहे ना विनाकारण. कुठल्याही गोष्टीला विनाकारण म्हणून चालत नाही ना. ही सुरुवातच आपली गेल्या जन्माच्या साथीपासून होते महादशेच्या रूपाने. या जन्मात देखील आपल्याला काय शुभ आहे आणि काय अशुभ आहे हे आपलीच जन्म नक्षत्र आपल्याला सांगत असतं त्याच्या गोचर स्थितीमधून, म्हणजेच त्याच्या ताराचक्रामधून. आपल्या जन्म नक्षत्रानुसार जे ताराचक्र निर्माण होतं की नाही, तयार होतं, त्यानुसार आपल्याला ह्या चालू जीवनामध्ये अशुभ ठरणाऱ्या म्हणजे विपत, प्रत्यय आणि वध या तीन ग्रहांची जी तीन तीन नक्षत्र आहेत, म्हणजे नऊ नक्षत्र, तेवढीच आपल्याला अशुभ ठरत असतात. विचार करा, जर तुम्ही महादशा तुम्हाला समजा केतूची असेल, शुक्राची असेल, रवीची असेल, चंद्राची असेल, पहिली महादशा जन्माच्या वेळेची, याचा अर्थ काय लागतो? तुम्ही जन्मोजन्मी त्याच ग्रहाच्या नक्षत्रावरती जन्म घेतलेला आहे. मुद्दा लक्षात आला? जर महादशेची भुक्त आणि भोग्य दशा ही जर विभागून येत असेल, त्याचा अर्थ काय? तर आपण याच नक्षत्रावरती गेल्या जन्मात देखील आयुष्य भोगलेलं आहे. त्याच पद्धतीने त्याच जसं ज्या तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये विपत, प्रत्यय, वध जी ग्रह आलेले आहेत त्यांच्या नक्षत्रासह तोच पॅटर्न गेल्यावर गेल्या जन्मात ते होत होता की नाही? स्पष्टपणे हे कळ कळते की नाही आपल्याला? जर महादशेचा अशा पद्धतीने विचार केला तर मुद्दा लक्षात आला? अहो, जे जन्मोजन्मी बदललं नाहीये ते तुम्ही काय कोण बदलणार आहे? जे गे मागच्या जन्मामध्ये जे काय तुम्ही भोगलेलं शिल्लक राहिलेलं आहे, भोगायचं शिल्लक राहिलंय आणि जे भोगलंय त्याची फळं तुम्हाला आता भोगायची आहेत.
मुद्दा लक्षात येतोय? थोडंसं शॉकिंग आहे ना हे? ही फॅक्ट आहे. कधी विचार केला होता का हो ह्या गोष्टीचा? महादशेला भुक्त आणि भोग्य ह्या स्वरूपात समोर घेतल्यानंतर समोर घेतल्यानंतर त्याचा अर्थ काय लागतो? ज्या जन्म नक्षत्रावर मी जन्म घेतलाय त्याच जन्म नक्षत्राच्या ग्रहाची महादशा सुरू होते की नाही? मग त्याच्यामध्ये भोग्य आणि भुक्तचा अर्थ काय लागतो? तुम्ही गेल्या जन्मात देखील त्याच ग्रहाच्या नक्षत्रावरती जन्माला आले असाल ना? हा, त्यात झालं असं असेल कदाचित चंद्राची जी समजा तीन नक्षत्र आहेत, रोहिणी, हस्त आणि श्रवण. तर समजा गेल्या जन्मामध्ये तुम्ही श्रवण नक्षत्रावर जन्माला आला असाल तर ह्या जन्माच्या वेळेस तुम्ही रोहिणी किंवा हस्त नक्षत्रावर आला असाल, पण ग्रह तोच. येतं लक्षात? मग ती जन्म नक्षत्र गोचर जी तुम्हाला सांगते की तुम्हाला आयुष्यामध्ये, तुमच्या संपूर्ण जीवनामध्ये अशुभ कोण कोण ठरणार आहे. आता आपण समजा उदाहरण म्हणून चंद्राचं घेतलं ना आपण, एक उदाहरण म्हणून घ्या. चंद्राच्या तुम्ही गेल्या जन्मामध्ये समजा श्रवण नक्षत्रामध्ये जन्माला आला असाल तर ह्या जन्मामध्ये तुम्ही श्रवण नक्षत्रात येत असाल किंवा हस्त किंवा रोहिणीमध्ये आला असाल, पण दोन्ही वेळेस तुम्हाला अशुभ काय ठरत होतं तर राहू, शनी आणि केतू. म्हणजे राहू, शनी आणि केतूची नक्षत्र ही तुम्हाला विपत्तकारी, प्रत्यरकारी आणि वधकारी ठरणारी आहेत, त्याही जन्मात याही जन्मात. मग जन्म नक्षत्र गोचर किती महत्वाची आहे येते लक्षात? आम्ही जे कानी कपाळी ओरडून सांगतोय ना तुम्हाला पुन्हा पुन्हा की जन्म नक्षत्र गोचर समजावून घ्या, त्या जन्म नक्षत्र गोचरीच्या मार्गदर्शनानुसार स्वतःचं आयुष्य सुखरूप आणि समाधानी राखायला शिका. त्याच्या बाहेर काही नाहीये. कसले आले दोष आणि कसले आले उपाय, तुम्हाला फक्त पर्याय दिलेला आहे संस्कार घड घडवण्याचा. सगळं विधिलिखित आहे म्हणतो ना आपण, मग जे विधिलिखित आहे ते बदलणार आहे का? जे विधिलिखित आहे त्याला आपण म्हणजे जे बदलणार आहे त्याला संचित कर्मभोग म्हणणं म्हणू शकतो का आपण? नाही ना. जर आपण त्याला संचित प्रारब्ध कर्मभोग म्हणत असू तर ते भोगायचेच आहेत, जसे असतील तसे. उलट शास्त्राने आपल्यावरती मेहरबानी केलेली आहे, आपल्याला आगाऊ सांगितलेलं आहे, इन ॲडव्हान्स सांगितलेलं आहे की बाबा तू जन्माला आलायस ना तर ह्या नक्षत्रावर आलायस ना तर तुला अमुक अमुक नक्षत्र अशुभ ठरणारी आहेत.
आला मुद्दा लक्षात? लक्ष द्या याच्याकडे. नुसतं एक जातक म्हणून नाही, तर जे जे कुंडलीचे जाणकार आहेत, ज्योतिषशास्त्राचे जाणकार आहेत, त्यांनी देखील ह्या मुद्द्यावरती विचार करा. आलं लक्षात? बघा हा मुद्दा विषय तुम्हाला कसा आवडला तो आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. ह्याच व्हिडिओ म्हणजे ह्याच विषयासंदर्भातून एक आता मी ह्याच व्हिडिओच्या जोडीला एक लेख पण लिहून पाठवतोय, हे जोडतोय मी, तो लेख देखील वाचा. कारण व्हिडिओमध्ये बऱ्याचशा काही गोष्टी ज्या सांगू शकत नाही, त्यांना सांगायला हरकत नाही, पण त्याची लेंथ खूप वाढते. तर विषय आवडला असेल याचा तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अगदी महत्त्वाचा ठरतो की नाही तर त्याला जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या व्हिडिओसोबत जो लेख देतोय तो जरा मनापासून वाचा शांतपणे आणि विचार करा आणि आपल्या जीवनाचं गणित कसं सहज सोपं पद्धतीने मांडायचं याचा प्रयत्न करा. दिव्य ऊर्जाची जन्मनक्षत्र गोचर पद्धती काय आहे हे समजून घ्या. दिव्य ऊर्जासाठी समजून घेऊ नका, तर स्वतःच्या यशस्वीतेसाठी, स्वतःच्या उन्नतीसाठी आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये सहजता यावी, सफलता मिळा लाभावी, त्यासाठी तुम्ही ती स्वतःची जन्मनक्षत्र गोचर जाणून घ्या. मी तर म्हणेन जे ज्योतिष जाणकार आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या पदव्या घेतलेल्या आहेत, त्यांनी स्वतःची गो गोचर पहिली जाणून घ्या. स्वतःच्या गोचरीवरती काम करा. स्वतःचं जन्मनक्षत्र गोचर, त्यातलं जे विपत प्रत्यय वध जे नक्षत्र आहेत त्यांना शुद्ध संतुलित राखायचा प्रयत्न करा. तुमच्याच कुंडलीमध्ये तुम्हाला सपोर्ट करणारा जो ग्रह आहे त्याची ग्रह किंवा ग्रह असतील त्यांचा सपोर्ट मिळवा, म्हणजे बूस्टरच्या रूपाने. आणि तुमच्याच कुंडलीमध्ये जो ग्रह त्या कुंडलीचा, ह्या जन्मातल्या कुंडलीचा जो सर्वेसर्वा ठरतो, मॅनेजर ठरतो, व्यवस्थापक ठरतो तुमच्या कुंडलीचा, त्याचे रत्नाची ही अशी अंगठी धारण करा. बघा तुमच्या मनबुद्धी विचारामध्ये आणि निर्णय क्षमतेमध्ये किती फरक पडतो, चांगला फरक पडतो, म्हणजे चांगल्यासाठी सकारात्मक दृष्टीने फरक पडतो. आलं लक्षात? थांबूया इथे. आता अठरा मिनटं अठरा मिनटं होऊन गेलेली आहेत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं जन्मनक्षत्र गोचर जाणून घ्या आणि त्या दृष्टीने आपल्या जीवनाची वाटचाल चाला. धन्यवाद. ओम नमो आदेश.